नमस्कार मित्रांनो, अनेक असे शेतकरी असतात किंवा भूमिहीन व्यक्ती असतात ज्यांना नव्याने आपल्यासाठी जमीन खरेदी करायची असते, परंतु शेतजमिनीविषयी योग्य माहिती नसल्याने त्यांची फसवणूक होते. काही वेळा शेतजमीन खरेदी केल्यानंतर जमीन कसणारा वेगळा आणि शेतमालक वेगळाच निघतो. अशा प्रकारचे अनेक फ्रॉड शेतजमीन खरेदी करताना घडत असतात. शेतजमीन खरेदी करत असताना आपल्याला या पाच गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे शेतजमीन खरेदी करताना आपली देखील फसवणूक होणार नाही. त्यामुळे शेतजमीन खरेदी करत असताना आपल्याला कोणत्या पाच बाबींची काळजी घ्यायची आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. जमीन खरेदी करताना लक्षात घेण्याची पहिली गोष्ट म्हणजे जमिनीचा सातबारा आणि फेरफार उतारा नीट तपासून घेणे. आपल्याला ज्या गावामध्ये जमीन खरेदी करायची आहे त्या गावातल्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही त्या जमिनीचा सातबारा काढू शकता. याशिवाय तुम्हाला त्या जमिनीचा गट क्रमांक माहीत असेल तर देखील तुम्ही ऑनलाईनसुद्धा सातबारा काढू शकता. सातबारा काढल्यानंतर तुम्हाला त्या जमिनीचा फेरफार उतारा देखील तपासून पाहायचा आहे. आता सातबारा उतारा काढल्यानंतर त्या सातबारा उतार्यावर आपल्याला या तीन गोष्टी तपासून घ्यायच्या आहेत. सातबारा उतार्यावर तुम्हाला सर्वात पहिले शेतमालकाचे नाव तपासून घ्यायचे आहे. म्हणजेच तुम्हाला ज्या व्यक्तीची शेतजमीन विकत घ्यायची आहे त्या व्यक्तीचे नाव सातबाऱ्यावर असायला पाहिजे. सातबारा उतार्यावर मयत व्यक्ती किंवा जुना मालक किंवा इतर वारसांचे नावे असल्यास ती यादी आपल्याला काढून घ्यावी लागणार आहे. सातबाऱ्यावर आपल्याला दुसरी सर्वात महत्त्वाची एक गोष्ट बघायची आहे, ती म्हणजे पूर्वीच्या शेतमालकाने त्या जमिनीवर काही कर्ज उचलले आहे का? शेतीवर जर कर्ज उचलले असेल तर आपल्याला पुढे चालून असंख्य अडचणी येऊ शकतात. अनेकदा आपली जमीन देखील हिसकावून घेतली जाऊ शकते. त्याच्यानंतर सातबाऱ्यावर बघायची सर्वात महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजे जी शेतजमीन आपण खरेदी करणार आहोत ती शेतजमीन कोणत्या न्यायालयीन खटल्यामध्ये अडकली आहे का किंवा शेतीतून एखादा रस्ता गेला आहे का, गेला असल्यास त्याचा सातबाऱ्यावर नोंद आहे का, हे सर्व आपल्याला तपासून घ्यायचं आहे. शेतजमीन खरेदी करत असताना लक्षात घेण्याची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला शेतजमिनीची भूधारणा पद्धत तपासून घ्यायची आहे. सातबारा उतार्यावर भूधारणा पद्धत नमूद केलेली असते. भूधारणा पद्धत साधारणपणे दोन प्रकारची असते. त्यामधील पहिली भूधारणा पद्धत म्हणजे भोगवटादार वर्ग एक पद्धत. जर सातबाऱ्यावर भोगवटादार वर्ग एक पद्धत असेल तर या पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्यांचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध नसतात. मूळ शेतकरीच या जमिनीचा मूळ मालक असतो. म्हणजेच ही जमीन विकत असताना शेतकऱ्याला कोणत्याही गोष्टींची अडचण येत नसते. त्याच्यानंतरची दुसरी भूधारणा पद्धत म्हणजे भोगवटादार वर्ग दोन पद्धत.
जर सातबाऱ्यावर भोगवटादार वर्ग दोन पद्धत लिहून असेल तर या जमिनीचा व्यवहार करताना यावर शासनाचे काही निर्बंध असतात. या जमिनीचे सरकारी अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय हस्तांतरण होत नसते. यामध्ये इनाम म्हणून दिलेल्या जमिनी किंवा भूमिहीन शेतकऱ्याला वाटप केलेल्या जमिनी इत्यादी प्रकारच्या जमिनीचा समावेश होत असतो. यामध्ये काही जमिनी सरकारी मालकीच्या पण भाडेतत्वावर दिलेल्या देखील जमिनी असतात. त्यामुळे अनेक असे व्यक्ती असतात त्यांना अचानकपणे नव्याण्णव वर्ष झाल्यानंतर जमीन मिळते. ही मिळालेली जमीन अशा प्रकारचीच भाडेतत्वावर दिलेली जमीन असते. त्यामुळे भोगवटादार वर्ग दोन पद्धतीची जमीन खरेदी करताना खूप विचार करून आपल्याला जमीन खरेदी करायची आहे. त्याच्यानंतर जमीन खरेदी करत असताना तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला त्या जमिनीचा नकाशा तपासून घ्यायचा आहे. एकदा जर आपल्या हातामध्ये नकाशा आला की आपल्याला आपल्या जमिनीची हद्द समजते आणि पुढे चालून शेजारील शेतकऱ्यासोबत होणारे आपले तुरळक कारणावरून वाद देखील पेटत नाहीत. त्याच्यानंतर जमीन खरेदी करताना चौथी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनीचा शेतरस्ता. जे जमीन आपल्याला खरेदी करायची आहे तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला स्वतंत्र रस्ता आहे का हे आपल्याला तपासून घ्यायचं आहे. आणि जर रस्ता नसेल तर जो कोणी व्यक्ती असेल ज्याच्या शेतातून आपल्याला आपल्या शेतामध्ये जायची वाट आहे त्याचा आपल्याला विरोध आहे का हे देखील तपासून घेणे फार महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर जमीन खरेदी करताना पाचवी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरेदी खत. तालुक्यातील दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून व आवश्यक ते शुल्क भरून खरेदी खत तयार करावे. यात गट नंबर, मूळ मालकाचे नाव, चतुर्सीमा क्षेत्र बरोबर आहे का हे देखील तपासून घ्यावे. अशा प्रकारे शेतजमीन खरेदी करत असताना आपल्याला या पाच गोष्टींचं लक्ष ठेवूनच जमीन खरेदी करायची आहे. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.